Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्त कावड यात्रा व जलाभिषेक कार्यक्रम थाटात संपन्न. कोपरगाव तालुक्यातील मंजूर येथील श्री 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 एक हजार आठ धर्मनिष्ठ राजगुरू अनंत विभूषित परिव्रजकाचार्य महाराष्ट्र पीठाधीश्वर महान तपस्वी परमपूज्य महामंडलेश्वर स्वामी शिवानंद गिरीजी महाराज श्री क्षेत्र मंजूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे आज दिनांक अकरा ऑगस्ट रोजी तिसरा श्रावण सोमवार निमित्ताने पायी कावड यात्रा व कलश रोहन पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी घेऊन आल्यानंतर सिद्धेश्वर देवस्थान येथे पूजा अर्चना करून महंत शिवानंद गिरी महाराज यांनी आपल्या वाणीतून सर्व भाविक भक्तांना प्रवचनातून सांगितले. यावेळी सर्व शिष्यमंडळ मायगाव देवी धानो धामोरी, चासनडी, मंजूर, कारवाडी, वेळापूर, हंडेवाडी, वडाचीवाडी पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या प्रवचनाचा लाभ घेतला. बघूया समक्ष सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्टचे सेवेकरी यांनी दिलेली सविस्तर माहिती. कोपरगाव तालुका प्रतिनिधी इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख.
सालाबादप्रमाणे ही कावड यात्रा काशी, प्रयाग, प्रयागराज, गंगा, यमुना, सरस्वती, नर्मदा अशा सात नद्यांचं पाणी या ठिकाणी महादेवाला या ठिकाणी वाहिलं जातं, अभिषेक केला जातो. आणि त्याप्रमाणे आम्ही चालू वर्षी या नद्यांचं पाणी, त्या पवित्र नद्यांचं तीर्थक्षेत्रावरून पाणी आणलेलं आहे. आणि अशाप्रमाणे ही भव्य कावड यात्रा महाराज सिद्धेश्वरच्या चरणी या ठिकाणी अर्पण करीत आहोत. त्या ठिकाणी महंत शिवानंदगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं ही पवित्र कावड त्या ठिकाणी संपन्न होत आहे. हेच आम्हाला सगळ्या गावकऱ्याला या ठिकाणी आनंद होत आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी मी संबोधन करतो.
गुरु यांच्या चरणी माझा त्रिवार वंदन. भव्य दिव्य अशी मंजूरची कावड यात्रा भाविक भक्तांनी खूप स स- सोहळ्यात संपन्न केलेली आहे. अतिशय आनंद आनंद होऊ राहिला, खूप आनंद.
दुसरे सिद्धेश्वर ट्रस्ट मंजूर कावड यात्रा व मो <coughs> तीरशे वस्ती ते मंजूर गावापर्यंत पूर्ण सुशोभित अ, परिसर करून इथे सगळ्या महिला वर्ग, पुरुष वर्ग, सगळे लहान मोठे थोर सगळे अ, या यात्रेत सहभागी झाले. सगळ्यांना सगळ्यांचे आभार, धन्यवाद.
हे गाव जे आहे हे अतिशय पुरातन अशा प्रकारचं गाव आहे. या ठिकाणी संत शाहीर परशुराम, कल्याणगिरीजी महाराज, गणेशगिरीजी महाराज अशा थोर संतांची परंपरा लाभलेले हे गाव आहे. या ठिकाणी प्रभू रामचंद्रकालीन श्री सिद्धेश्वर देवस्थानचं या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये अतिशय पुरातन कालपासून भगवान शिवाचं अतिशय जाज्वल्य असं देवस्थान असून भगवान शिवाचं वास्तव्य आहे. या ठिकाणी स्वामी शिवानंदगिरीजी महाराज यांनी बारा वर्षांची अतिशय कठोर अशा प्रकारची तपश्चर्या केली.
श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आहे आणि या श्रावण महिन्यात स्वामी शिवानंद गिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने आणि मार्गदर्शनाखाली हे आपलं दुसरं वर्ष आहे. कावड यात्रा महोत्सव बाबाजींच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मंजूर येथे सुरू केलेला आहे. ह्या वर्षी स्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.